हाय हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत व्हेज दम बिर्याणी. आता ही बिर्याणी खायला खूपच टेस्टी आणि बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेच बनवूया. इथे मी घेतलेला आहे बिर्याणी राईस, जो की मी ह्या वाटीने मोजून घेतलेला आहे अडीच वाट्या. आता हे प्रमाण ना आमच्या परिवारानुसार बरोबर आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकतात, तुमच्या फॅमिली मेंबर किती आहेत, किती घ्यायचं असं. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एक दोन ते तीन पाण्याने धुतलेला आहे. नंतर त्यामध्ये ना पाणी टाकून ठेवले, थोडं दहा ते पंधरा मिनटासाठी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे तांदूळ. आणि इथे ना पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं भातासाठी. आता पाणी चांगलं गरम झाल्याशिवाय त्या आपल्याला तांदूळ टाकायचा नाही आहे, नाहीतर आपला भात चिकट होतो. आपल्याला भात एकदम छान मोकळा शिजून घ्यायचा आहे. तर पाणी गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकला आहे. भात छान असा मोकळा शिजून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यामध्ये ना वरतून मी पुदिन्याचे पानं पण टाकलेले आहेत भातामध्ये आणि खडा मसाला टाकलेला आहे. नंतर त्यामध्ये नमक टाकायचं आणि छान मिक्स करायचं आणि छान भात शिजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपला भात शिजतोय ना तोपर्यंत आपण सगळे व्हेजिटेबल कट करून घेऊया. तर व्हेजिटेबलमध्ये मी घेतलेला आहे कांदा, पनीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि याला काय म्हणतात मला माहीत नाही आहे, तरी टमॅटो, अद्रक, लसूण, बटाटा घेतलेला आहे एक आणि वाटाणा. तर हे चांगलं ना कट करून घेतलेलं आहे मी आधीच. तर आता याला आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. तर त्याला काय म्हणतात मला खरंच माहीत नाही आहे, जर तुम्हाला माहिती असेल ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी माझ्या नवऱ्याला विचारलं तर त्यांनी मला काहीतरी वेगळ्याच भाजीचं नाव सांगितलं होतं. त्यांनी जे नाव सांगितलं ती भाजी मी चांगल्या प्रकारे ओळखते, तर ते जर नाही आहे तर काय आहे, म्हणजे काय नाव आहे त्याचं ते मला तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथे आपण सगळ्या भाज्या ज्या आहे ना मी कढईत काढून घेतलेल्या आहे. आता त्यामध्ये आपण मसाले आणि दही ॲड करायचं, छान मिक्स करायचं आहे आपल्याला. तर मसाल्यांमध्ये घेतलेले आहे हळद, मिरची पावडर, नमक, बिर्याणी मसाला, जिरे आणि कांदा लसूण मसाला आणि एक वाटी मी दही घेतलेलं आहे. तर आता हे आपण सगळं त्या भाज्यांमध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला.
इथे आपला भात पण छान प्रकारे शिजलेला आहे. ऐंशी ते नव्वद टक्के भात शिजलेला आहे. आता त्या पाणीनं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मी गाळण काढायच्या आधीच माझ्या नवऱ्याने इथे पातेलं घेतलं आहे, ते पातेलंच डायरेक्ट काणं केलं आहे, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. बघा काहीच पाणी ठेवलेलं नाही, त्यांनी व्यवस्थित पाणी काढलेलं आहे आणि भात पण छान प्रकारे शिजलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. मोकळा मोकळा झाला की बिर्याणी खूपच छान लागते खायला. तर इथे आपला मसाला जो होता ना मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेला होता, एक दहा दहा मिनटासाठी होता तो. आणि नंतर आपण लगेच ना त्याच पातेल्यामधनं भात काढून घेतला होता ना तेच पातेलं मी परत तिथे ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल टाकायचं, नंतर तेल थोडं गरम झालं की नंतर लगेच आपण तो मसाला आपण टाकलेला होता ना, मी त्यावरती एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्याला पण छान मिक्स करायचं तुपाला पण, तुपाने छान फ्लेवर येतो आपल्या बिर्याणीला. आणि ते पण एक दोन मिनटासाठी राहू द्यायचं. नंतर ते तेलामध्ये आम्ही कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा ना कोणी फ्राय करतं आणि बिर्याणीसाठी तर शक्यतो तळून घ्यायचा असतो ता कांदा, पण आम्ही इथे फ्राय करतो आहे, जास्त पण तेलकट नको म्हणून. कांदा भाजताना ना एक काळजी घ्यायची की गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवरती कांदा भाजायचा म्हणजे आपला कांदा जळत नाही, व्यवस्थित भाजून होतो. व्यवस्थित भाजला की तो बिर्याणीत पण छान लागतो, जळाला की व्यवस्थित लागणार नाही. कांदा भाजून झाल्यानंतर ना मी थोडा कांदा काढून घेतलेला आहे आणि उरलेल्या कांद्यामध्ये आपण जो मॅरिनेट केलेला मसाला होता ना तो मी त्यात टाकून घेते आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. आता छान व्यवस्थित मसाला टाकल्यानंतर ना आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्याला छान तेल पण सुटतं. व्यवस्थित परतायचं, खाली लागायला नको अशा म्हणून थोडं पाणी पण ॲड करायचं आहे. पाणी जास्त ॲड करायचं नाही, आपल्या व्हेजिटेबल शिजेल एवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता तिथे कुठलाच फूड कलर आम्ही यूज केलेला नाही आहे, तर किती छान कलर येतो आहे आपल्याला, दिसतोय आपल्याला. तर इथे आपला मसाला जो आहे ना फ्राय होतो आहे, म्हणजे शिजते भाज्या आपल्या. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. इथे छान असं कलर दिसतोय तुम्हाला. तर आम्ही कुठलाच फूड कलर त्यामध्ये यूज केलेला नाही आहे, बिर्याणीमध्ये यूज करतात शक्यतो, पण आम्ही तर नाही केलेला आहे. तरी खूप छान कलर तुम्हाला अजून पुढेही दिसेल तसा.
इथे आपल्या मसाल्यांना उकळी आलेली ना तर आपण त्यावरती झाकण ठेवूया. गॅस कमी करायचा. एक सात आठ दहा मिनिटानंतर झाकण काढायचं, पण गॅस आठवणीने कमी करायचा, नाहीतर सगळा मसाला खाली लागेल. आणि इथे ना पूर्ण पाणी आपल्याला आटवायचं त्यातलं, बिर्याणीला काही एक्स्ट्रा पाणी लागत नाही. व्यवस्थित पाणी आटल्यानंतर आपण बाकीचा मसाला काढून घेऊया. तर इथे ना आमचा मसाला खूप छान प्रकारे, भाज्या पण खूप छान प्रकारे शिजल्या आहेत. तर इथे मी थोडा मसाला काढून घेणार आहे, कारण आपल्याला बिर्याणी जी आहे ना एक ते दोन लेअरमध्ये बनवायची आहे, त्यामुळे अर्धा मसाला तर मी काढणार आहे. तर इथे अर्धा मसाला काढून घेतला. नंतर त्यावरती भात टाकायचा, अर्धाच टाकायचा तो पण व्यवस्थित त्याला पसरवायचा. भात किती छान प्रकारे शिजलेला आहे बघा तुम्ही. व्यवस्थित जर पाण्याचं प्रमाण, तांदूळाचं प्रमाण, गॅस कमी जास्त कुठे करायचं हे जर समजलं ना खूप छान प्रकारे भात शिजतो. आणि आता एक लेअर झाली तर वरती आपण जो काढलेला मसाला होता ना तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण जो कांदा काढलेला होता ना स्टार्टिंगला तो कांदा वरतून टाकायचा थोडा. अजून एक लेअर करायची आहे, त्यामुळे कांदा अजून बाकी राहू द्यायचा थोडा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. नंतर परत आता ह्या लेअरवरती आपण थोडा भात वरतून टाकायचा उरलेला. भात छान शिजला की बिर्याणी खूपच छान होते, त्यामुळे भात शिजवताना काळजी घ्यायची. इथे छान प्रकारे अजून एक लेअर टाकून घेतली. नंतर त्यावरती आपण जो मसाला आपण टाकलेला आहे आता पूर्णपणे, तर आता वरतून आपण कांदा टाकणार आहोत जो स्टार्टिंगला काढलेला आहे तो. नंतर बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर टाकायची आणि एक चमचा तूप टाकलेलं आहे. हे गावरान तूप आहे. तुपाने आपल्या बिर्याणीला खूप छान फ्लेवर येत असतो. आणि आता बिर्याणीला आपल्याला दम द्यायचा आहे, त्यामुळे इथे खाली तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती पातेलं ठेवतो आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि काहीतरी जड वस्तू ठेवायची. आता जडपैकी माझ्याकडे होता हा खलबत्ता, तर तोच मी ठेवलेला आहे.
इथे आपली बिर्याणी रेडी होते. खरंच बघा ना, हाय त्या गोष्टीमध्ये आनंद जर शोधण्याचा प्रयत्न केला ना तर आनंद नक्की मिळतो. इथे माझे ना दोघे गॅस संपले होते सकाळी आणि स्वयंपाक मी ह्या गॅसवरती केला. आता या गॅसवरती सवय नसल्यामुळे ना मला चटका देखील लागला सकाळी स्वयंपाक करताना. तरी मी ठरवलं होतं की संध्याकाळी आपण बिर्याणी करायची आणि बिर्याणी करताना असं अजिबात वाटू द्यायचं नाही की दोघं गॅस संपलेले आहेत असं वाटाय वाटू द्यायचं किंवा असं इमॅजिन करायचं की आपण पार्टी करतोय घरामध्ये छोटीशी, त्यामुळे आपण ह्या गॅसवरती बिर्याणी करतोय. आणि असा विचार करून बिर्याणी केली. बिर्याणी करतानाही खूप मज्जा आली, खातानाही खूप मज्जा आली, कारण बिर्याणी तेवढी टेस्टी झालेली होती.
इथे आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. आता मी पातेलं उचलून हॉलमध्ये घेऊन गेले होते आणि जेवायला बसणार ना त्यावेळेस त्यावरचं ताट काढून बघितलं तर तुम्ही बघू शकतात बिर्याणीला किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान दिसते. आपण तसं त्यामध्ये कुठलाच कलर यूज केलेला नाही आहे. आणि इथे ना बिर्याणीसोबत खाण्यासाठी मी छान अशी कोशिंबीर केली होती आणि बिर्याणी खायला पण खूप टेस्टी होती आणि दिसायलाही खूप भारी दिसते. तसं तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. तर आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा बिर्याणी कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.